बोल ना.
RD न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघत आहात डाबली धांदरे गावामध्ये आज रोजी जवळजवळ 5 ते 5:30च्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस आल्यानं, पाऊस तर आला नाही पण वीज आली, पण कुठंतरी जीवितहानी झाली नाही. बघा, अक्षरशः इथं हे निघतंय गरम वाफा. तर खूप आज आमच्या डाबली धांदरे गावामध्ये एक अनहोनी टळलेली आहे. तरी मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण सध्या तरी 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत शेतीत काम करत असताना जर असं वातावरण राहिलं तर कुठल्याही शेतकरी बांधवाने आपण घरी म्हणजे शेतातून घरी येऊन लागायला पाहिजे. कारण का बघा आपण किती याच्यामध्ये निघत आहेत. अतिशय भयान अशी ती वीज इथं कडकडलेली आहे आणि अतिशय खूप मोठं एक इथं जीवितहानी कुठली तरी झाली नाही. तरी मी संदेश देतो की या 4-5 दिवसामध्ये कोणीही शेतात जात असताना तर आपण थोडं स्वतःची काळजी घ्यावी. आपल्या गुराढोरांना कुठं लिंबाच्या खाली बांधू नका. थांबतो, कट कर.